एक मोठी बातमी सध्या समोर येते. पनवेलवरून ठाण्याला जाणारी लोकल ही बंद पडली आहे, त्यामुळे ट्रान्स हार्बरवरची वाहतूक सध्या बंद पडल्याची माहिती समोर येते. प्रवासी रेल्वे रुळावरून कामाला निघाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. मोठी बातमी मुंबईतून सध्या समोर येते. नेरूळ इथे तांत्रिक बिघाड झाल्यानं ही लोकल बंद पडली अशी माहिती सध्या समोर येते. ट्रान्स हार्बर मार्गावर तांत्रिक बिघाड झाल्यानं ही लोकल बंद पडली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, पनवेलवरून ठाण्याला जाणारी लोकल बंद पडली आहे, वाहतूक विस्कळीत झाल्याचं चित्र आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच ट्रान्स हार्बर मार्गावर मार्गावर जे आहे ते तांत्रिक बिघाड झाल्यामुळे नेरूळ येथे लोकल बंद पडलेली आहे आणि प्रवासी जे आहेत ते रेल्वे रुळावरून कामाला निघालेले आहेत. आज शनिवार आहे, हप्त्यातला शेवटचा दिवस आहे आणि कामाला जाणाऱ्या लोकांची वर्दळ जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आणि सकाळच्या वेळेसच हा तांत्रिक बिघाड झाल्यामुळे नेरूळ येथे ही लोकल जी आहे ती बंद पडलेली आहे. त्यामुळे नाहक त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागत आहे. अंकिता,
निश्चित कविता, खरं तर ही लोकल अचानकच मधलेच बंद पडल्यामुळे आता या रेल्वे मार्गावरच्या वाहतुकीवर कसा परिणाम झालाय, वेळापत्रकात काही बदल करण्यात आलाय का, रेल्वे प्रशासनाकडून कशा पद्धतीने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली गेली आहे?
नक्कीच पनवेलवरून ठाण्याला जाणारी ही जी लोकल जी आहे ही नेरूळ येथे बंद पडलेली आहे. तब्बल अर्ध्या तासापूर्वी जी आहे ही लोकल बंद पडल्यामुळे जे आहे लोकल सेवा जी आहे ती विस्कळीत झालेली आपल्याला पाहायला मिळते. पनवेलवरून ठाण्यामार्गे जाणारी लोकल जी आहे ती दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावताना आपल्याला पाहायला मिळते. अंकिता.
निश्चित कविता, त्यामुळे आता ही मार्गावरची वाहतूक कधी सुरळीत होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.